नमस्कार, कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. हे जे आहेत ते केशर आंबे, प्युअर ऑर्गॅनिक केशर आंबे आहेत. आणि हा आंबा कसा पिकवायचा याबाबत थोडक्यात मी माहिती सांगणार आहे. माझी 600 आंब्याची बाग आहे. मी अशाच पद्धतीनं आंबा पिकवून मार्केटला विकलेला आहे आणि तो चांगला पिकला पण आहे, त्याला कलरसुद्धा चांगला आलेला आहे. आता हा आंबा पिकवत असताना एक कॅरेट घ्यायचं आणि या कॅरेटामध्ये ही जी पेपर असतो वर्तमानपत्र, त्याचं या बाजूनं अशा पद्धतीनं या बाजूनं हे पेपर लावायचा. पुन्हा हे दुसऱ्या बाजूला हा जो पूर्ण पेपर आहे, त्या पूर्ण पेपरचा हा अर्धा भाग आहे तो हा त्या कॅरेटमध्ये असा व्यवस्थित झाकून घ्यायचा. आणि हा मध्ये एक पान असतं पेपरच्या, हे पान इकडच्या बाजूनं असं ठेवायचं. आणि दुसरं पान आहे ते असं इकडच्या बाजूनं ठेवायचं. हे पूर्ण असं पेपर ठेवून घ्यायचा चारही बाजूनं आणि त्याच्यामध्ये बुडाला हा जो एक पेपर आहे हा पेपर बुडाला व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं असं हे ठेवून घ्यायचं. हे असा असा ठेवला आणि हे ठेवल्यानंतर आता एक एक आंबा लावायला सुरुवात करायची. हे असे आंबे एक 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 व्यवस्थित अशा प्रकारे हे लावून घ्यायचे. हे का मी हे आंबे लावत आहे. ह्या आंब्याची साईजसुद्धा बघा अशा प्रकारे या आंब्याची साईज 300 350 400 ग्रामपर्यंत आहे. बंद करा, लाईट गेली.